एका पतंगच्या मांजामुळे जीव संकटात सापडलेल्या एका कावळ्याची झाली अशी सुटका. जुना विडी घरकुल लक्ष्मी चौक परिसरात असलेल्या एका कडुलिंबाच्या झाडाच्या एकदम वरच्या फांदीवर एक कावळा उलटा लटकलेला दिसला. तर त्या कावळ्याला पाहून इतर कावळे आवाज देत त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत होते. ही गोष्ट सदर झाडाच्या जवळ असलेल्या इमारतीमधील एका महिलेच्या नजरेस पडली. त्यांच्या सांगण्यावरून बऱ्याच वेळेपासून तो कावळा आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होता, कारण झाडांच्या फांद्यामध्ये अडकलेला मांजा हे त्या कावळ्याच्या पायाला व पंखाला गुंडाळला गेला. त्यामुळे त्या फांदीवर बसलेल्या कावळ्याला उडता येईना. तेव्हाच तिथून रस्त्यावरून जात असताना पत्रकार गिरीश गोस्की यांना त्या महिलेने या प्रकाराबद्दल सांगितले व त्या कावळ्याला वाचवण्यासाठी विनंती केली. झाडाकडे पाहिले असता खूप मोठे असे झाड होते. बाजूला असलेल्या इमारतीच्या तिसऱ्या मजल्याच्या गॅलरीमधून पाहिले असता तो कावळा अधिक उंचीवर असलेला त्यांना दिसला. मग टेरेसवर असलेल्या बांबूने त्या कावळ्याच्या पायाला अडकलेला मांजा काढण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न यशस्वी झाला नाही. इकडे कावळा तडफडत होता. कावळा ज्या फांदीवर लटकून होता त्या फांदीपर्यंत देखील बांबू पोहोचत नव्हता. मग शेजारी असलेल्या गिरीश गड्डम या व्यक्तीच्या साहाय्याने त्या बांबूला अजून एक छोटी बांबू जोडून दोरीने घट्ट बांधून घेतलं. मग पुन्हा कावळ्याला बाजूला काढण्याचे प्रयत्न चालू झाले, पण तो अडकलेला मांजा बांबूला अडकत नव्हता किंवा निघतच नव्हता. तेव्हा पत्रकार गोस्की यांना एक युक्ती सुचली. त्यांनी मोठ्या बांबूला जॉईंट केलेल्या छोट्या बांबूला एक ब्लेड अडकवला व तो ब्लेड बांबूच्या फटीमध्ये नीट फिक्स केला आणि अलगदपणे तो बांबू मांजाभोवती फिरवून ओढला. मग काय, अगदी एका क्षणात त्या ब्लेडने मांजा कापून गेला आणि आपला जीव धोक्यात आलेला उलटा लटकलेला कावळा एका सेकंदात उडून गेला. पाऊण तासाच्या अथक परिश्रमाने एका कावळ्याला जीवनदान मिळाले. यातच त्या कावळ्याला वाचवणाऱ्यांना जास्त समाधान झाले. हे वृत्तसंकलन केलं आहे पत्रकार व निवेदक गिरीश गोस्की यांनी.